चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तहसीलच्या चेक ठाणेवासना गावात गुलेन बेरो सिंड्रोमचा एक प्रकरण समोर आला आहे. बारा वर्षीय मुलीला हा दुर्मिळ रोग असल्याची पुष्टी डॉक्टरांच्या प्राथमिक चाचणीमध्ये झाली असून एक महिन्यात तिचा उपचार नागपूरमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सुरू होता. परंतु आरोग्य विभागाला या प्रकरणाची माहिती नव्हती की साक्षीची अवस्था गंभीर आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यात जी बी एसचे प्रकरण लवकरच वाढत आहेत आणि आतापर्यंत एकशे एकोणसत्तर मृत्यू झाले असून हा रोग शरीराच्या प्रतिकारशक्तीवर हल्ला देखील करतो, ज्यामुळे रुग्ण हळूहळू दुर्बल होतो. मुलीच्या पालकाचे काम मजुरीसाठी आहे आणि महागडा उपचार करणे त्यांच्यासाठी कठीण जात असल्याने चकित करणारी गोष्ट म्हणजे पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना या प्रकरणाची कोणतीही माहिती नव्हती आणि आरोग्य विभाग याबाबत गुप्तता राखत आहे. अखेर प्रशासन हे माहिती का लपवत आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणावर जिल्हा आरोग्य अधिकारी Dr Ashok Katare यांनी प्रतिक्रियाही दिली आहे. त्यांनी सांगितले की काही दिवसांपूर्वी मुलीला रोगाचे लक्षणे जाणवू लागली होती. त्यानंतर डॉक्टरांनी तिला जी बी एस झाल्याची पुष्टी देखील केली. आरोग्य विभागाने तत्काळ गावात पाणी चाचणी आणि सर्वेक्षण केले असता रक्त आणि इतर चाचणी रिपोर्ट अजून येणे बाकी आहे, परंतु सध्या मुलीची अवस्था स्थिर आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.